मित्रांनो, आज आज आपण राष्ट्रपतीचं जे अगोदर लेक्चर घेतलं होतं त्याचा पुढचा पार्ट घेत आहोत. तर आपण अगोदरच्या लेक्चरमध्ये क्वेश्चन नंबर त्रेचाळीसपर्यंत टाकला होता व्हिडिओ. आता पुढचं बघूया चौवेचाळीस नंबरचा. तर विधान आहे ए, भारताचे राष्ट्रपती हे संघराज्य रा शासनाचे कार्यकारी प्रमुख आहेत, कारण आर ते सैन्य दलाचे सर्वोच्च प्रमुख आहेत. तर याचा आन्सर येतो ए आणि दो आर हे दोन्ही बरोबर आहेत, पण आर हे एचे स्पष्टीकरण नाही आहे. भारताचे राष्ट्रपती संघराज्य शासनाचे कार्यकारी प्रमुख असतात. इकडे राज्यामध्ये राज्यपाल असतात कार्यकारी प्रमुख आणि सेंट्रलमध्ये राष्ट्रपती राहतात कार्यकारी प्रमुख आणि ते सैन्य दलाचे सर्वोच्च प्रमुख असतात. हे पण विधान कसं आहे, बरोबर आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन बघा पंचेचाळीस नंबरचा. आम्ही त्यांना कोणतीही वास्तव सत्ता दिली नाही, पण आम्ही त्यांचे स्थान अधिकाराचे आणि प्रतिष्ठेचे केले आहे. राष्ट्रपतीच्या स्थानाबद स्थानाबाबत असे कोणी म्हटलं? तर हे पंडित नेहरूंनी म्हटलेलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन बघा, कोणत्या घटना दुरुस्ती दुरुस्तीद्वारे राष्ट्रपतींना मंत्रिमंडळाचा सल्ला सल्ल्यानुसार वागणे बंधनकारक करण्यात आलेले आहे? तर ते घटना दुरुस्ती बेचाळीसनुसार आहे की राष्ट्रपतींना जर राष्ट्रपतीला कोणतं जर डिसिजन घ्यायचं असेल तर त्यांना मंत्रिमंडळाचा जो सल्ला आहे तो बंधनकारक करण्यात आलेला आहे, ते बेचाळीसाव्या अमेंडमेंटने. सत्तेचाळीसाव्या क्वेश्चन बघा, राष्ट्रपतीच्या निवडणुकीत प्रक्रियेची ठळक वैशिष्ट्ये कोणती आहेत ते बघायचं आपल्याला. प्रत्यक्ष निवडणूक आहे का? तर हे विधान कसं आहे, चुकीचं आहे. हे विधान चुकीचं आहे म्हणजे एक नंबर आणि चार नंबर कटलेला आहे ऑप्शन. आता फिफ्टी फिफ्टीमध्ये आलो, दोन आणि तीन, दोन आणि तीन म्हटलं तर सी कसं आहे, बरोबर आहे. मग सी वाचायची काय गरज नाही. आता बी आणि आपल्याला डी वाचायचं आहे. एकल संक्रमणीय म मतपद्धती आहे, हे विधान कसं आहे, बी बरोबर आहे ना. तर मग आपल्याला डी वाचायची गरज आहे का नाही, तर डायरेक्ट दोन नंबरचं आन्सर करायचं. तर बी आणि सी आन्सर हे येतं. वैशिष्ट्यामध्ये आवश्यक मताचा कोटा असतो आणि अप्रमाणशील प्रतिनिधित्व तत्व हे चुकीचं आहे डी. तर आन्सर येतं त्याचं दोन नंबर. नेक्स्ट क्वेश्चन बघा, खालीलपैकी विधाने विचारात घ्या. कोणत्याही कारणामुळे नव्या राष्ट्रपतीची निवडणूक घेण्यास विलंब झाल्यास उपराष्ट्रपतीला राष्ट्रपती म्हणून काम करण्याची अथवा राष्ट्रपतीचे कार्य पार पाडण्याची संधी मिळते. हे विधान कसे चुकीचं आहे. कोणत्याही कारणामुळे नव्या राष्ट्रपती नव्या राष्ट्रपतीची निवडणूक घेण्यास विलंब झाल्यास नवीन राष्ट्रपतीचे पदभार स्वीकृत करेपर्यंत कार्यकाळ संपलेला राष्ट्रपती त्यांच्या पाच वर्षाच्या कार्यकाळापेक्षा जास्त काळ पदावर राहतो. म्हणजे पुढचा राष्ट्रपती येईपर्यंत जे चालूचे राष्ट्रपती आहेत ते पदभार स्वीकारतील. तर बी विधान कसे बरोबर आहे.
आता एकोणपन्नास नंबरचं बघा क्वेश्चन, खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? तर आपल्याला बरोबर विधान बघायचं आहे. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती हे आपल्या राजीनामा लिखित स्वरूपात एकमेकाकडे देऊ शकतात, हे विधान कसे बरोबर आहे. लोकसभेचे सभापती आणि उपसभापती सभापती आपला राजीनामा लिखित स्वरूपात एकमेकाकडे देऊ शकतात, हे पण विधान बरोबर आहे. महान्यायवादी आणि सॉलिसिटर जनरल आपला राजीनामा लिखित स्वरूपात एक एकमेकाकडे देतात, हे विधान कसे चुकीचं आहे, कारण की महान्यायवादी कुणाकडे देतात? राष्ट्रपतीकडे देतात. आता राज्यसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष हे आपला राजीनामा लिखित स्वरूपात एकमेकाकडे देतात, तर हे विधान कसं आहे? चुकीचं आहे. तर ए आणि बी काय आन्सर येतं. आता पन्नासमधलं चुकीचं विधान आपल्याला शोधायचं आहे. भारतामध्ये राष्ट्रपदासाठी केवळ जन्मसिद्ध नागरिकच पात्र असतो, नागरिक करणाद्वारे नागरिकत्व प्राप्त झालेली व्यक्ती पात्र नसते. ही अट कशी आहे? चुकीची आहे. म्हणजे ए पहिलंच विधान काय चूक आहे. अमेरिकेमध्ये अध्यक्षपदासाठी केवळ जन्मसिद्ध नागरिकच पात्र असतो, नागरीकरणाद्वारे नागरिकत्व प्राप्त केलेली व्यक्ती पात्र नसते, हे विधान कसे बरोबर आहे. जेव्हा एखादी व्यक्ती भारतीय नागरिकत्वाचा त्याग करते तेव्हा त्या व्यक्तीच्या प्रत्येक अज्ञान बालकाचे भारतीय नागरिकत्व देखील नष्ट होते. जेव्हा राजीव गांधीची डेथ झाली होती ना, तर त्याचा पदभार सोनिया गांधीला देणार होते, पण सोनिया गांधीला तसं भेटत होतं, पण त्यांनी तो पदभार स्वीकारलेला नाही आहे. नाही की तिथं नागरिकत्वाची तरतूद तसं काही आलं नव्हतं आडवं, पण त्यांनी स्वतःहून तो स्वीकारला नव्हता. त्याच्या बदल्यामध्ये मनमोहन सिंगांना राष्ट्र म्हणजे पंतप्रधान करण्यात आलं होतं. एकावन्नावा क्वेश्चन बघा, राज्याचा प्रमुख परंतु कार्यकारिणीचे प्रमुख नाहीत, हे कोण होते? डॉक्टर बी आर आंबेडकर यांचे वक्तव्य केलं होते. म्हणजे तो राज्याचा प्रमुख परंतु कार्यकारिणीचा प्रमुख नाही, हे असे बी आर आंबेडकरने म्हटले होते. त्यानंतर बघा, कार्यकारिणीचा अधिकार कार्यकारिणीचा नामधारी आणि घटनात्मक प्रमुख आहे, असं सर्वोच्च न्यायालयामध्ये राम जावया विरुद्ध पंजाब राज्य सरकारमध्ये हे केले होते. आता नामधारी प्रमुख नाही हे असं के एम मुन्शी म्हटले होते. भव्य शून्याप्रमाणे आहे असे वाटत नाही, तर हे कोण म्हटले होते? पंडित यांनी म्हटले होते. भव्य शून्याप्रमाणे असे वाटत नाही, तर पंडित म्हटले. एक नंबरचं येते ऑप्शन. आता बावन्नावे बघा, कोर्ट मार्शलचा आहे. कोर्ट मार्शल बाबतचे सर्व अधिकार राष्ट्रपतीला, हे विधान कसे बरोबर आहे? कोर्ट मार्शल बाबतचे काही अधिकार राज्यपालाला आहेत, हे विधान कसं आहे? चुकीचं आहे. मग ब कुठं चुकीचं आहे? तर एकमध्ये पण आहे आणि दोन मध्ये पण आहे, म्हणजे एक आन्सर कटलं आणि दोन पण कटलं.
आणि पहिलं विधान बरोबर आहे. डायरेक्ट आन्सर काय येणार? तीन नंबरचं येणार. चौथं वाचायची काही गरज आहे का? नाही. तर आता तिसरं विधान बघूया. मृत्यूदंडाची शिक्षा राष्ट्रपती क्षमा करू शकतात. तर हो, करू शकतात. क विधान कसं आहे? बरोबर आहे. मृत्यूदंडाची शिक्षा राज्यपाल सुद्धा क्षमा करू शकतात. तर असं राज्यपालाबद्दल तरतूद नाही, ते फक्त सूट देऊ शकतात किंवा ती शिक्षा सौम्य करू शकतात मृत्यूदंडाची शिक्षा, त्या पण ती डायरेक्ट क्षमा नाही करू शकत. आणि जे आपण अपील करतो म्हणजे दयाची याचिका ते म्हटलं जाते ना, ती लिखित स्वरूपात असते. त्याची सुनावणी तोंडी म्हणजे राष्ट्रपतीकडे आपण तोंडी नाही बोलू शकत की नाही आम्हाला माफ करा, असं नाही आहे की आपण बाय प्रोसेसनं लिखित लेखी द्यावं लागतं, तेव्हा ते राष्ट्रपती विचार करून आणि जे क्रॉस चेकिंग पण राष्ट्रपती करू शकतात आणि त्यानंतर तो निर्णय घेतील, म्हणजे शिक्षा कमी करायची का, सूट द्यायची का काय नाही, म्हणून जे अतिरेकी ते असते ते शेवटचा पर्याय म्हणून राष्ट्रपतीकडे गे जातात बघा त्या टाईपमध्ये. आता त्रेपन्नावा क्वेश्चन बघा. कलम चौपन्नमध्ये काय आहे? भारताच्या राष्ट्रपतीची नि निवडणूक साठी निर्वाचन मंडळ. आणि त्रेपन्नमध्ये आहे केंद्रीय कार्यकारी सत्ता राष्ट्रपतीच्या ठिकाणी विहित असेल. आणि अठ्ठावन्न आहे भारताच्या राष्ट्रपतीची निवडणुकीची संबंधीची पात्रता. आणि एकसष्टमध्ये आहे भारताच्या राष्ट्रपतीवरील महाभियोग प्रक्रिया. आता चोपन्नावा क्वेश्चन बघा. जर एखादे राज्य केंद्र सरकारने दिलेल्या निर्देशाचे पालन करण्यास अपयशी ठरले तर राष्ट्रपती काय करतील? तर ते राज्यातील घटनात्मक यंत्रणा कोलमडून पाड पडल्याचे घोषित करतील आणि राज्य चालवण्याची जबाबदारी स्वीकारतील. तीन नंबर दोन नंबरचा ऑप्शन येईल. खालीलपैकी कोणता नकाराधिकार भारताचे राष्ट्रपती वापरू शकत नाहीत? तर ते गुणात्मक नकाराधिकार आहे. आपल्याकडे निरंकुश किंवा परिपूर्ण हा पण आहे, तात्पुरता निलंबनात्मक हा पण आहे, आणि खिशातील पॉकेट पॉकेट वेटो आपण ह्याच्या अगोदर बघितलेला आहे तो पण आहे. भारतातील राष्ट्रपती पदाचा निवडणुकीकरता उमेदवारांचे नामांकन डॅडसकडून सूचित केले जाते. आता नामांकन कोणाकडून सूचित केले जाते? तर कमीत कमी भारताचे पाच नागरिक हे चुकीचं आहे. कमीत कमी संसदेचे पाच सदस्य हे पण चुकीचं आहे. कमीत कमी निर्वाचन मंडळाचे पन्नास सदस्य आहेत. निर्वाचन मंडळाचे किती? पन्नास सदस्य. तर तिसरं विधान कसं आहे? बरोबर आहे. तीन नंबरचं ऑप्शन. सत्तावन्न नंबरचं बघा. आता ह्याच्यामध्ये काय होते, कोणते विधान सत्य आहे? जे सत्य विचारले ना तिथं गोल करा आणि पुढचे विधान वाचा. राष्ट्रपती त्याच्या पदावरून फक्त संविधानाच्या उल्लंघनाबद्दल बद्दल दूर करता येते, हे विधान कसं आहे? बरोबर आहे. आता म्हणजे जर राष्ट्रपतींना म्हणजे महाभियोग जर लावायचा असेल तर ते कोणत्या कारणासाठी लावलं जातं? फक्त जे संविधानामध्ये हे आहे म्हणजे संविधानाचं जर त्यांनी उल्लंघन केलं असेल तर फक्त एकाच कारणामुळे त्यांना काय केला जातो, महाभियोग प्रक्रिया दाखल केली जाते त्यांच्यावर. आता नेक्स्ट क्वेश्चन, नेक्स्ट बघा ऑप्शन. महायोगा महाभियोगासंबंधीचा आरोपपत्राची सुरुवात फक्त कनिष्ठ सभागृहात केली जाऊ शकते, तसं काही नाही आहे.
इथे फक्त आलं ना म्हणून हा पण सेकंड विधान चुकीचं आहे. आरोपपत्रावर सभागृहाच्या एक तृतीयांश सदस्याच्या स्वाक्षऱ्या आवश्यक आहेत, नाही आहे. हे पण विधान काय दोन तृतीयांश आहे. आणि जे महाभियोगासंबंधी राष्ट्रपतीत एक महिन्याची पूर्वसूचना द्यावी लागते, ड पण विधान चुकीचं आहे, कारण चौदा दिवसाची अगोदर नोटीस द्यावी लागते. नामनिर्देशित सदस्य महाभियोग, आता पुढचं हे बघा, नामनिर्देशित सदस्य महाभियोग प्रक्रियेत सहभागी होऊ शकत नाहीत. तर नामनिर्देशित सदस्य आणि निवडून आलेले हे दोन्ही महाभियोग प्रक्रियेमध्ये काय होतं, यांचा समावेश होत असतो. आता अठ्ठावन्नावा क्वेश्चन बघा, तर याचा आन्सर येते फक्त एक, कारण की राष्ट्रपतीला जर महाभियोग जर चालवायचा असेल, फक्त त्यांनी जर संविधानिक म्हणजे संविधानिक जर ते त्याची हे केली पायामल्ली केली असेल ना, तर फक्त एकाच कारणावरून त्यांना महाभियोग लावला जातो. तर अठ्ठावन्नावा क्वेश्चन आहे, राष्ट्रपतीच्या अधिकारासंबंधी आहे तो क्वेश्चन. तर बघा त्यांचे कोणते कोणते अधिकार आहेत ते. राष्ट्रपती सर्व सैन्य दलाचे सरसेनापती असतात, हे विधान अगोदर पण आलेलं आहे, हे विधान कसं आहे बरोबर आहे. तर नेक्स्ट नेक्स्ट विधान आहे, भा राज्यसभेत बारा सदस्याची नियुक्ती राष्ट्रपती स्वेच्छाधीन अधिकारात करतात. तर तसं नाही आहे, त्यांनी म्हणजे सर्वांच्या समेत त्यांनी कवी ते कला विज्ञान साहित्य आहे ना त्या क्षेत्रातून बारा जणांची नियुक्ती केली जाते, नाही की स्वेच्छाधीन अधिकार. आता नेक्स्ट आहे, राष्ट्रपती संसदेच्या प्रत्येक अधिवेशनाच्या सुरुवातीला दोन्ही सभागृहासमोर अभिभाषण अभिभाषण देऊ शकतो. तर प्रत्येक अधिवेशनाच्या वेळेस तो देत नसते, जेव्हा वर्षाचं सुरुवातीचं भाषण असतं त्यावेळेसच राष्ट्रपती ते अभि म्हणजे अभिभाषण देतात. तर सी विधान कसं आहे चुकीचं आहे, ए बरोबर आहे, सी चुकीचं आहे. सी चुकीचं म्हणजे दोन नंबरचं पण ऑप्शन कटलं, तीन नंबरचं पण ऑप्शन कटलं, मग आता एक किंवा चारमध्ये येणार. आणि बी पण विधान आपलं चुकीचं होतं, मग एक नंबरचं पण ऑप्शन कटलं. तर इनडायरेक्टली ऑप्शन कोणतं येणार, आपला आन्सर येणार चार नंबरचं. तर डी विधान बघूया, राष्ट्रपती प्रदेशात भारताचे प्रतिनिधित्व करतात, हे विधान कसे बरोबर आहे. तर एकोणसाठावा क्वेश्चन, संसद सदस्य अथवा राज्य विधिमंडळ सदस्य राष्ट्रपती म्हणून निवडून येऊ शकतो, परंतु निवडणूक लढण्यापूर्वी त्यास आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागतो, हे चुकीचं आहे. जर निवडून आलं तर असतं, निवडणूक लढण्यापूर्वी नाही, हे चुकीचं आहे. त्याची निवड झाल्यास त्यास तात्काळ आपले पद सोडावे लागते, हे विधान काय बरोबर आहे. त्यास निवडीनंतर आपले पद सहा महिन्यात, तसं नाही आहे, हे पण विधान चुकीचं आहे. आणि संसद सदस्य निवड निवडणूक लढू शकतो, परंतु राज्य विधिमंडळ सदस्य लढू शकत नाही, हे विधान चुकीचं आहे. दोन्ही पण लढू शकतात, म्हणजे त्याचा आन्सर येते दोन नंबर, त्याची निवड झाल्यास त्यास तात्काळ आपले पद सोडावे लागेल, दोन नंबर. आता साठ नंबरचा आन्सर, भारत सरकारने कामकाज अधिक सोयीस्कररित्या चालावे म्हणून राष्ट्रपतींना नियम करण्याचा अधिकार आहे. नियम करण्याचा म्हणजे दोन नंबर आन्सर येते. राष्ट्रपती खालीलपैकी कोणत्या क्षेत्रातून राज्यसभेत सदस्याची नियुक्ती करतात, तर ते आहे वाङ्मय, शास्त्र, कला, समाजसेवा. आत्ता सांगितलं होतं तुम्हाला आन्सरमध्ये. भारताचे राष्ट्रपती आपल्या राजीनाम्याचे पत्र कोणाला संबंध संबोधून देऊ शकतात, भारताचे उपराष्ट्रपती यांना.
आता पुढचा क्वेश्चन बघा. जर राष्ट्रपती व उपराष्ट्रपती राजीनामा दिला तर लोकसभेचे सभापती नवीन राष्ट्रपतीची निवड होईपर्यंत राष्ट्रपती म्हणून कार्यभार सांभाळतील. हे चुकीचे आहे. आपल्याला बरोबर विधान विचारलेलं आहे. राष्ट्रपतीच्या निवडणुकी संदर्भात किमान आणि किम कमाल वयोमर्यादा भारतीय संविधानात नमूद आहे. चूक आहे. जे कमीत कमी आहे ना पस्तीस वर्ष ती नमूद आहे, पण मॅक्झिममची नमूद नाही आहे. भारतात राष्ट्रपती संसदेचा भाग आहेत. हा कसं सी विधान कसं आहे? बरोबर आहे. मग आन्सर चार येते. भारताच्या राष्ट्रपतीची निवड अप्रत्यक्षरित्या निर्वाचन मंडळाकडून होते, ज्यामध्ये डॅडॅशच्या निर्वाचन सदस्याचा समावेश असतो. आता लोकसभा असतं, राज्यसभा असतं, राज्य विधिमंडळ असतं. भा राष्ट्रपती लोकसभा बरखास्त करू शकतात जर त्यांना पंतप्रधानाच्या सल्ल्याने. भारतात आतापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने दोन वेळा राष्ट्रपतीपद भूषवले? तर राजेंद्र प्रसाद यांनी. रा आपल्या भारतामध्ये तशी अट नाही आहे. आपण राष्ट्रपतीचा कार्यकाळ म्हणजे कितीदा पण पद स्वीकारू शकतात, पण अमेरिकेमध्ये तसं नाही आहे. भारताच्या राष्ट्रपतीच्या निवडणुकीत डॅडॅश यांच्या मताचे मूल्य हे राजगणित वेगवेगळे असते, तर आहे विधानसभामध्ये. अडुसष्टावा क्वेश्चन बघा. भारतातील संसदीय शासन पद्धती संदर्भात खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? इथं बरोबर विचारले, बरोबरला गोल करा. तर कोणती विधाने बरोबर आहेत ते बघा. राष्ट्रपती हा संसदेचा अविभाज्य अंग आहे, हे विधान बरोबर आहे. तो रा पंतप्रधान आणि त्यांच्या सल्ल्याने इतर मंत्र्याची नियुक्ती करतो, हे पण बरोबर आहे. राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत मंत्री आपल्या पदाचा पदावर राहू शकतात, हे पण बरोबर आहे. मंत्रिमंडळ राष्ट्रपतींना व्यक्तिगतरित्या जबाबदार असतो, हे चुकीचे आहे, सामूहिकरित्या असतात. एकोणसत्तरावा क्वेश्चन बघा. खालीलपैकी कोणत्या कलमान्वये राष्ट्रपती भारतातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या लोकांची परिस्थिती शोधण्यासाठी आयोग नेमू शकतो? तर ते दोनशे चाळीसनुसार आहे, मागासलेले म्हणजे ओबीसीचं. तर राष्ट्रपतीच्या निवडणुकीत मतदान करण्यासाठी मुख्यमंत्री अपात्र ठरतो जर तो स्वतः उमेदवार असेल, चुकीचं. जर त्यांनी बहुमत सिद्ध केले नसेल, हे पण चूक आहे. जर तो राज्य विधिमंडळाच्या वरिष्ठ गृहाचा सदस्य असेल तर सी विधान काय चुकीचं आहे, कारण की विधान परिषदेचे समावेश होत नसतो. खालील दिलेल्या पर्यायापैकी भारतीय राजकारणातील एक पुढारी ज्यांनी भारताच्या एका राज्याचे मुख्यमंत्री, राज्यपाल व भारताचे राष्ट्रपती व म्हणून जबाबदारी पार पाडली, त्या व्यक्तीचे नाव कोण काय आहे? तर शंकर दयाळ शर्मा, चार नंबर झालेला आहे. नेक्स्ट टॉपिक उद्या घेऊया आपण, उपराष्ट्रपती. बाय.